नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. स्टाफ सिलेक्शन अंतर्गत मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची ही नोकरी असणार आहे. मित्रांनो, जर का तुमचं शिक्षण फक्त बारावी झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, मेगा भरती निघालेली आहे तर नक्कीच अर्ज करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहे. तेवीस सहा दोन हजार पंचवीस पासून अठरा सात दोन हजार पंचवीस फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी कोणकोणती पदं निघालेली आहेत, ज्यामध्ये पहिलं पद आहे लोअर डिव्हिजन क्लर्क. यासाठी सॅलरी तुम्ही बघू शकता एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी असणार आहे. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे डेटा एंट्री ऑपरेटर. यासाठी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर या याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे.
तीन
हजार एकशे एकतीस पदांसाठी ही मेगा भरती सुरू झालेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्येच तुम्हाला एक्झाम सेंटर सुद्धा असणार आहे. महाराष्ट्रामध्येच तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. एज लिमिट किती असणार आहे तर अठरा ते सत्तावीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. त्याचबरोबर कास्टनुसार या ठिकाणी एज रिलॅक्सेशन सुद्धा असणार आहे. जसं की एस सी एस टी कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर पाच वर्ष, ओबीसी कॅटेगरीसाठी तीन वर्ष, P W B D unreserved category दहा वर्ष, P W B D O B C category तेरा वर्ष, P W B D S C S T category पंधरा वर्षाचे या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे.
आहे.
ऍप्लिकेशन फीज या ठिकाणी किती आकारलेली आहे? ऑल अदर कास्टसाठी शंभर रुपये फीज आकारलेली आहे. महिलांसाठी, त्याचबरोबर एस सी एस टी कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल, त्याचबरोबर P W B D ex serviceman यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फीज आकारलेली नाहीये. एक्झाम सेंटर्स कुठे असणार आहेत तुम्ही बघू शकता या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, नागपूर, मुंबई, नांदेड, नाशिक या ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहेत. एक्झाम कशा प्रकारे या ठिकाणी घेतली जाईल तर टायर वन मध्ये तुम्हाला हे सब्जेक्ट विचारले जातील, ज्यामध्ये पहिला सब्जेक्ट आहे तो आहे इंग्लिश, त्यानंतर आहे जनरल इंटेलिजन्स, त्यानंतर आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, त्यानंतर आहे जनरल अवेअरनेस. पंचवीस क्वेश्चन विचारले जातील, पन्नास मार्क्सला या ठिकाणी हा पेपर असणार आहे. साठ मिनिटं या ठिकाणी कालावधी दिला जाणार आहे. त्यानंतर टायर टू मध्ये सेक्शन दिलेले आहेत, ज्यामध्ये फर्स्ट सेक्शन मध्ये मॅथमॅटिकल क्वेश्चन विचारले जातील, रिझनिंग असणार आहे, थर्टी थर्टी क्वेश्चन असे म्हणजे साठ क्वेश्चन या ठिकाणी असणार आहे, एकशे ऐंशी मार्क्स असणार आहे.
साठ.
त्यानंतर सेक्शन टू मध्ये इंग्लिश असणार आहे, जनरल अवेअरनेस साठ क्वेश्चन असणार आहेत, एकशे ऐंशी मार्क्स या ठिकाणी दिलेले आहेत. सेक्शन थ्री मध्ये कम्प्युटर नॉलेज विचारलं जाणार आहे, पंधरा क्वेश्चन असणार आहेत, पंचेचाळीस या ठिकाणी मार्क्स असणार आहे.
त्यानंतर स्किल टेस्ट असणार आहे, टायपिंग टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.